तुमचे दादा बघा बॉ बॉडी लोशनसाठी मला भांडायला लागलेत. मला मी दोन टाइम लावते, मला म्हणते दोन टाइम नको का, एकदाच लावत जा. म्हटलं का तर मी एकदाच लावतोय.
वाटून वाटून खायचं का?
वाट तुम्ही घड्याळ जे आपले सगळे रिपेअरला टाकलेले ते कधी येणार?
आणायचे ते उद्या जायचं.
तर बघा ताईनो, आज लग्नाला पंधरा वर्ष पूर्ण झाली मला, म्हणजे आत्तापर्यंत लग्नाला, हा तेच की पंधरा वर्ष पू अगं वय ना पूर्ण झाली, पण मला एक घड्याळ सुद्धा तुमच्या दादानं आत्तापर्यंत गिफ्ट दिलं नाही.
आज नाही झाली, मे महिन्याच्या बावीस मे, एकवीस मे, अजून सहा महिने आहेत.
ए गप्प रे.
एवढं सगळं दिलं, सगळं दिलं, एक
काय दिलं नाही?
घड्याळ आणले की बाय, आणले की,
घड्याळ मला गिफ्ट सुद्धा कधी दिलं नाही घड्याळाचं.
परवा रेल्वेत कोण घालून आलं?
आणले ना हो.
शंभर रुपयाचं घड्याळ त्या आल्यालं ते दिलंय तुमच्या दादांनी मला. बघा
घड्याळ म्हणली ना तू, शंभर रुपयाचं असो नाही तर ते पाच पैशाचं असो, तुला घड्याळ म्हणल्यानंतर मी घड्याळ गिफ्ट केले, त्यामुळे तू खोटं पडली.
बर हा. प्रत्येकामध्ये काही ना काही तर गुण जो आहे तो कमी असतो. तसा तुमच्या दादाचा गुण जो कमी आहे, बरं मला त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण म्हणतात ना की आपल्याला त्या गोष्टींचं एक ही असते की सवय होऊन जाते.
हम्म.
तसं सांगते, तुमच्या दादाला कधीही सरप्राईज देता येत नाहीत.
हम्म.
माझ्या मते एक चौदा वर्षातनं एक मला सरप्राईज गेल्या वर्षी माझ्या वाढदिवसाला देण्यात आलेलं.
ते पण सरप्राईज सरप्राईज राहिलं नाही.
ज्यावेळेला हॉटेल त्या अंगठी मला घेऊन आलते ना, ते पण सरप्राईज म्हणून आणलेले. ह्या दोघांनी शाळा केली ती चिवून आणि हे बर अँड मुमेंटला मला सापडलं, मी बरोबर त्यातच जायला आणि ते अंगठी माझ्या हातात गावली. ते चौदा वर्षातले एक सरप्राईज असेल, अन्यथा त्यांना सरप्राईज देता येत नाही. दुसरी गोष्ट, बाहेर कुठं फिरायला जावं, स्वतः जावं किंवा स्वतः पण मित्राबरोबर जात नाही ना फॅमिलीला पण. का? कारण त्यांना पहिल्यापासूनचं जे आहे ते फक्त काम, घर, फॅमिली, म्हणजे ह्या गोष्टी ज्या कमी असतात. तर तुम्ही म्हणसाल की ताई ह्या गोष्टी खूप गरजेच्या असतात, किंवा बरेच जण म्हणतील की हा बरोबर आहे दादाचं. मी माझं सांगेन की आम्हाला पण त्यांच्यासारखं सवय आहे, आम्हाला पण सरप्राईज देता येत नाहीत.
आता खरं सांगेन, मी कित्येक वेळा तर विचारलं असेल की कुठं जायचं आहे फिरायला, तुला कुठं जावं वाटते सांग.
हां
काय नको बाई, एकच शब्द असतो, नको बाई, आता नको, नंतर बघू. ह्या ज्या गोष्टी आहेत ना,
हा पण तुम्ही सवय लावली ना मला ते.
हां, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आणि ही नाण्याची दुसरी बाजू.
बघा तू, तर ह्या कमी ज्या आहेत ते तुमच्या दादांमध्ये आहेत, पण आम्हाला त्याचा कुठेही काहीही फरक पडत नाही. म्हणजे याच्या आधी पण तेच
का फरक पडत नाही? ती पण त्यातलीच आहे, ती पण तशीच आहे, त्यामुळे फरक पडत नाही.
मी हा
बघा तुम्ही सारख्याला बारका असेल तर काही फरक पडत नसतो.
हा बरं, आता मला माझ्या मी जसं तुमच्यातल्या दोन ज्या कमी, म्हणजे मी कधीच इतरांसोबत तुम्हाला कंपॅरिझन केले, म्हणजे समोरच्यांचा दुसऱ्याचे नवरे नेतात तुम्ही मला करत नाही, किंवा दुसऱ्याचे नवरे सरप्राईज का, तर त्या गोष्टींचं काय वाटत नाही की आपल्या माणसामध्ये इतर गुण चांगले आहेत, तर चार गुणांचं काय बघायचं आणि आम्ही पण त्यातलंच आहोत, आम्हाला पण ते सवय झाले.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्यातले दोन असे कुठले गुण आहेत जे कमी वाटते तुम्हाला?
विचारू.
उठसूट साफसफाई.
अरे देवा, सगळी म्हणतात आता तुम्ही पण तेच म्हणा.
नाही, खरं सांगतो तुम्हाला, एखाद्या माणसाला रोग रोग लागतो ना, रोग रोगाटी माणूस म्हणतात ना,
गार लगेच खाऊ नको. हम्म.
तसेला साफसफाईचा.
तसा हिला साफसफाईचा रोग आहे. काय कोणतीही रूम अशी नसते की जी तिनं रोज झाडलेली नाही. मी म्हणतो एक दिवस आड झाड.
असं कसं होणार?
अरे रोज काय बारकाय का आता? दोन खोल्या होत्या त्याच्यात सवय झाली, ती आता सगळ्या रूमात हे करायला. रोज संध्याकाळी आलं का नाही हे तुमचं घर ते झाडून झाडून मी वैतागली. अरे मी कुठे झाडाय सांगितलं का तुला? मी काय तुला रोज झाड म्हणले का? का तुझ्या नरड्यावर बसलोय? मी काय म्हणतो, एक दिवस आड झाड किंवा दोन दिवस आड झाड, दुरळा असू नाही तर नसो.
बर, ही एक कमी. दुसरी
दुसरी कमी नवऱ्याला छळते.
काय छळते, कशी
ह्याच्यावर काय बोलणार नाही.
हा
एक्सप्लेशन कराय?
एक्सप्लेशन म्हणजे काय माहिती काय, मी काही जरी सांगितलं तर त्याची विरुद्ध बाजू ही येणारच,
हा हा
त्याची विरुद्ध बाजू येणारच. मी छापा म्हणलं की ही काटा म्हणणारच.
बर, ती विरुद्ध बाजू आता सांगते. परवाचंच उदाहरण आहे.
बायकोचा जन्मसिद्ध अधिकार आहे तो.
कमळाचं मी म्हणते पाणी बदलू नका ओ, राहू दे. नाही पाणी बदलायचं, नाही पाणी बदलायचं, सगळं कोंब घालून टाकलं ना तुम्ही.
बरं मी काय मी घेतल्या माहितीप्रमाणे मी काय सांगतो तुला, मी जिथं माहिती घेतली होती ना त्यांनी काय सांगितलं होतं, चोवीस तासानं पाणी बदला. मला वाटलं रोजच बदलायचं आहे.
मग मी ते सांगते ना, मी तिथे ती छापाच म्हणत असते, मग तुम्हीच काटा म्हणता.
नोट बरोबर आहे,
हा
काय
नोट बरोबर आहे, कॉइन राहू दे, नोट बरोबर आहे.
नोट बरोबर म्हणजे
की माझ्या आर्यनचं अवघड आहे, मला आताच काळजी लागली माझ्या आर्यनची. ही जन्माला आली तेव्हा ती झाडू घेऊन आली ती का कोणा ठाव. जन्माला ज्यावेळेस आली ना तर हिला झाडू कशी झोपवलं असणार आहे माझ्या मते. आता ते एक हे आहे बघा की आपण म्हणजे मुलगा मूल काय उचलतं,
होय,
हा,
काय उचलतं, पेन वही काय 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 ठेवतात ते, पैसे वगैरे ठेवतात.
पैसे वगैरे. हा,
साऊथ इंडियन परंपरा आहे.
हिनं माझ्यामध्ये झाडू उचललं असेल,
असो, तुम्हाला कळलं असेल एकमेकाची आमची कमी काय आहे. मग तुम्हाला असं कधी वाटतं यार इतरांच्या बायका अशा, माझी बायको अशी?
मला कधीच वाटत नाही, कारण मी इतरांच्या बायकाकडे कधी बघायला जात नाही.
<laughs>
मी उलट माझी बायको सगळ्यात श्रेष्ठ म्हणतो. का म्हणतो तर ती घर सांभाळून, मला सांभाळून, माझी पोरं सांभाळून काय आणि यूट्यूब सांभाळते काय, म्हणजे ती चोवीस तासातले कमीत कमी सोळा ते अठरा तास
हम्म.
खादूड.
सोळा ते अठरा तास काम करते.
शुभ सकाळ सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं
मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना.
अच्छा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. <laughs> तर मावशांचं स्वागत आज किट्टोने केलंय. आता टायमिंग झालेला आहे साडे दहा. आज आहे रविवार आणि किट्टो चाललेली आहे कुणीकडं?
एक्झाम द्यायला. सायन्सची प्रज्ञाशोध एक्झाम आहे, ती आज आहे. अं, एक तासाची एक्झाम दोनशे मार्क्सची आहे. मग त्यासाठी ती एक्झाम द्यायला चालू.
हां,
मावशांनो खूप सारा आशीर्वाद द्या, एक्झाम पास होऊ दे म्हणून.
गडबड ओढायला लागल्या चार आठ दिवसात ना, सगळं बाहेरचं मॅनेज करता करता. काय बिस्किट खाता? काय सांगितलं तुमच्या बहिणीनी? बेकरी प्रोडक्ट खायचे नसतात म्हणून सांगितलंय ना, यानं वजन वाढतं.
वाढणाऱ्याचं वाढ
अगाऊ.
खाणं बघ कसलंय.
वाढणाऱ्याचं वाढतं.
हा,
माझं वजन वाढत नाही, कारण का माझा जीव बायको खाते, त्यामुळे माझं वजन वाढू शकत नाही.
आणि माझं वाढतं का?
वाढतं, नवरा काय तुला त्रास देत नाही.
अरे वा, लय मॅच झालं.
हा, माणसाला सुख जास्त झालं ना मग वजन वाढायला लागतं.
आज ना अचानक आम्हाला म्हणजे माहीत झालं की आज अमावस्या सकाळी संपते म्हणून. आणि आता तुम्हाला माहीत आहे की अमावस्या ज्या दिवशी सुरू होते त्या दिवशी शक्यतो जातात, पण आम्हाला ना सागरला, शिवानीला, ना मला कुणालाच माहीत नाही की काल अमावस्या आहे. असं कसं झालं? पहिल्यांदा झालं ना की असं होत नाही, कधीच होत नाही की बाबा अमावस्या आम्हाला माहीत नाही वगैरे, असं कधीच होत नाही. आज पहिल्यांदा झालं. त्यांना पण तसंच, त्यांना पण आणि आम्हाला पण. मग तो कामावर होता, तो लगेच कामावर ना आला, माहीत झालं झालं. आणि ती बारकं म्हणजे आयुष्य आहे ना, मला सांगायला आत्या अमावस्या आज येणार आहे का तुम्ही? म्हटलं आज कुठली अमावस्या? मग मला आज माहीत झालं की बाबा हा अमावस्या आहे. मग ते त्यांना वेळ होत होता, कारण कसं की सागरचं काम, सागरनं कामं घेतलेले असतात, धरलेले असतात. मग हिला सोडायचं होतं, मग त्यांचं आणि यांचं टायमिंग एक मॅच झालं नाही. मग आता सगळीच जर मी पण गेली, सगळीच गेलं, ही जाणार एक्झामला, मी पण जर गेली तर घरातलं सगळं जैसे ते पडणार आहे. शेरूला अजून खाऊ वगैरे घालायचं आहे. आलं ग बाळ माझं, आलं ग लोकाचं बाळ.
लोकांचं बाळ काय बरं.
हे माझं बाळ, हे लोकाचं बाळ. बघू काय कसं कसं झाला देवधर्म काय.
आज लय गर्दी,
हा सागर पण मग लवकर तुमच्या आधी जाऊ नये ना, ते आत्ता मग आली ती.
तुफान गर्दी.
पण दर्शन छान झालं ना?
हा, आम्ही पाऊण तासात पोहोचलो, पाऊण तासात आलो.
तुम्ही काय मी नाही म्हणल्यानंतर काय सुसाटच असणार आहे.
अरे मग
मी असल्यावर मागणं बोमट्या मारते. पण फ्रेश वाटलं असेल तुम्हाला.
फ्रेश एकदम एकदम
मी नाही ना बरोबर, तेच की मी बरोबर नसल्यामुळं ना.
तरतरीत.
होय का?
फ्रीजमध्ये ठेवतो ते गरम झालं असेल.
नको मला तसंच दे. तर आम्हाला काय घेऊन आलेत बघा, हे दोघं लस्सी पिली तर ही लस्सी आमच्यापर्यंत पण आली.
पार्सल होतं, आता डबा गावला तुला.
<laughs> काय म्हणते माहितीये का, हे ए डब डबल गार परवा गार पिऊन आहे ना वाट लागली माहिती का, घसा पूर्ण पॅक झाला.
पाच रुपये डब्याचे घेतले.
असो लस्सी मी घरी बनवली असती की हो, तुम्ही शंभर रुपये लस्सीला घालवले. हा दही होतं रे घरात, फूड प्रोसेसरमध्ये लस्सी खूप छान होते. तुम्हाला आता भेटत आहे. टायमिंग बघा पाच वाजलेले आहेत. पाचला बाहेरच्या साईडला असं वातावरण झालंय ना की असं अंधुक झाले. मी तुम्हाला वर टेरेसला घेऊन जाते कारण मला फायनल जी झाडं आहेत आपली ती दाखवायची आहेत. कारण किती छान झाले बघा. शेरू काय झालंय रे? ए भैया पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत? पोर्चमध्ये आहेत खालच्या. त्यांना कालच्या व्हिडिओसाठी तुमचे मनापासून आभारी. मी जो मुखवटा वर्क केलेलं होतं ना ते खूप साऱ्या जणींना आवडले. एकही कमेंट त्यात अशी नव्हती की जे आवडलं नाही, असं कुठलीच कमेंट नव्हती. सगळ्या जणींना आवडलं, तर त्यासाठी खूप मनापासून आभारी आहे. ताईनो यामध्ये ना हे फूल खूप वेगळं आहे, तर ज्यांना कोणाला नाव माहीत असेल त्यांनी सांगा, कारण हे दिसतंय आपलं पण ह्या फुलात आणि ह्या फुलात मला फरक वाटतो, म्हणून मी तुम्हाला विचारत आहे. हां जरा झाली की तरतरीत, पण यांना जास्त ऊन लागतंय असं वाटे ना. आणि हे काय झालं, कशाने खाल्लं? इथली झाडं कशाने खाल्ली? कुठे गेलं?
हे हे चरगळलेली होती का?
मग वरचं तोडून टाकलं काय?
हम्म.
मिरची छान आली बघा, मिरची तरतरीत आहे मिरची. वांगी का जळालेत?
तीन दिवसांनी लावले आपण रोता रावते.
हा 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 येतील ना घर व्यवस्थित?
आणलं किती हे ना.
टाक्या भरल्या ना?
हम्म.
अशी मला काही ही तराव काय फ्रेश वाटलं नाही, बी आणून लावलं असतं तर परवडलं असतं असं वाटायला लागले. एक कोबी येऊ शकतो, पण ह्या वांग्यांची काय मला गॅरंटी वाटत नाही बरं का, कारण ते कसे मरगळल्यागत झाले ते.
उलट तर तरी झाले ते आता.
तरतरीत झालेत पण अशी फ्रेश का वाटत नाहीत?
अरे पिवळं पडले, तीन दिवसांनी लावले असते त्याला, ते तराव पिवळं पडणारच की.
ओ ह्याला कळी यायला लागले, बघितलं तुम्ही?
हम्म, बघ.
कळी यायला लागले याला. असो आपली चूल कधी पेटवायची होते काय माहित.
चूल तर माझ्याकडे तर तयार झाली आता दुसरं.
<laughs> सगळं झालं पण या चुलीवरती गोळं कोण करायचं पातेलं ठेवायला?
नाही, जागा स्पेस जास्त आहे त्यामुळे जाळ लागतो त्याला.
जाळ लागतोय पण ते गोळं पाहिजे ते की.
ते
हे बघायचं तंदू.
अगं ते खालनं जाळ लागत, जाळ जायासाठी जर ठेवलेलं असते, तर हे स्पेस मोठा आहे.
हा
इथं भांडं जरी बसलं तरी मागणं पूर्ण तुझ्या इकडं जाळ येतो, पॅक होणार म्हणून ते केलंय.
बघूया येतो, आलं तर ठीक, नाही तर ते खपरे असतात ना किंवा ते चिपा वगैरे काय तर ठेवायला येते.
हम्म.
पण हे काय भानगड पाचला असं वातावरण काय भानगड काही?
थंडीचं वातावरण आता.
मी स्वेटर घालून आले, मी आणि चिवने स्वेटर घातलाय म्हणून आम्हाला थंडी वाजायला लागली. इथं वरती आल्यानंतर थंडी सगळ्यात जास्त वाटते. कमेंट होत्या की म्हसवडला जायचं, सिद्धनाथला आता येणार होती, मीच बोललेली होती.
म्हसवडला जायचं होतं, आमचं ठरलं होतं काय जत्रेच्या आदल्या दिवशी म्हणजे रविवारी जायचं.
हा हा
तर तोरच्या दिदीनं सांगितलं काय तिची परीक्षा रविवारी.
गुरुवार सुरू झाले मार्गशीर्षातले, त्याच्यानंतर हो त्याच्यानंतर पुन्हा पारायण.
आता मार्गशीर्ष गुरुवार लागणार ना, गुरुवार गेलं तर
माझं पूजापाठ असते.
शनिवारी
शनिवारी कुठे जातात का कुळस्वामीला? रविवारी ठीक आहे. दत्त जयंती झाल्यानंतर जो काय असेल तो प्लॅन करा येईल.
नाथबाबाची आणि स्वामींची पण इच्छा नाही की आम्ही लगेच यावं.
आत्ता लगेच यावं. सकाळ आणि संध्याकाळ ज्यावेळेला आपण टेरेसचा फेरफटका करतो ना, तर मोकळं वातावरण, निसर्गरम्य वातावरण जेव्हा बघून येतो ना, थोडंसं फ्रेश होतो. त्याच्यानंतर आलेले आहे. आता हे सगळ्या बॅगा ज्या आहेत ते ठेवून देणार आहे. दोन बॅगा नेलेल्या होत्या, ही किट्टूनं नेली होती, ही व्यवस्थित सेफ सही सलामत आहे. आरुण ती म्हणजे सिल्वर कलरची नेलेली सगळी वाट लावले, ती बॅग ना त्याच्याकडून पडली वरती नेताना, कारण आम्हाला काय आतपर्यंत सोडत नव्हती. आम्हाला फक्त गेटच्या बाहेरून, आम्ही वरनं गेटच्या वरून बॅगा दिलेल्या होत्या, कारण तिथं सिक्युरिटी खूप टाईट होती त्यांची. म्हणजे स्कूलच्या स्टुडंट व्यतिरिक्त आणि टीचरांव्यतिरिक्त आत कुणाला काही पण असू दे एंट्री नव्हती. त्यामुळे आम्ही त्याला असं वरनं दिलेली होती आणि त्याला ती घेऊन जायची होती वरती तिसऱ्या मजल्यावरती, कारण तिथं त्यांना राहायला दिलेलं. आणि तिथं वरती नेताना त्याच्याकडनं ती बॅग पडली, कारण साहजिक आहे ते एकटं घेऊन जाऊ शकत नव्हतं. आणि पडल्यानंतर जवळजवळ दोन इथ होईल एवढं त्याला क्रॅक गेलेलं आहे. आता मला माहीत नाही की बाबा ती पुन्हा वापरायला येईल न येईल, पण ठीक आहे जाऊ दे, कारण ती बॅग पडली कुठं हा निसटला नाही काय नाही आहे, कारण ते कशी सिच्युएशन होती माहीत नाही आहे, ते सांगताना आम्हाला कळलं. तुमच्या दादाचे मित्र आता व्हिडिओ बघितला आणि त्यांनी फोन केला आम्हाला व्हिडिओ बघून की तुम्ही जो बनवलेला मुकोटा आहे तो आम्हाला बनवून देता का, फोन केला. मी म्हणलं सध्या माझ्याकडे वेळेचं कमी आहे, पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला सगळं, आणि मटेरियल कुठं मिळतंय काय मिळतंय हे पण सांगितलेलं आहे, तर तुम्ही तिथं जाऊन घ्या. मग ते सांगायला आले, मी ऑनलाईन बघितले तर ह्याच मुकोट्यांची प्राइस जी आहे ती दोन हजारच्या पुढं आहे, बावीसशे तेवीसशे वगैरे, आणि आमच्या बायकोला पाहिजे. मग त्यांच्या बायकोला पाहिजे म्हटल्यानंतर मग आम्ही सांगितलं, मग ते म्हटले आम्ही मटेरियल जाऊन आणतो आणि तुम्ही जसं केलं तसं. मी जस्ट बघायला लागले, बापरे किमती भरपूर आहेत. अजून पण वेळ आहे, आता अजून सुरुवात झाली, आजपासून मार्गशीर्षाला सुरुवात झाली, अजून वेळ आहे, महिना आहे, महिन्यात दोन दोन गुरुवार सुद्धा तुम्ही तो मुखवटा बनवून लावू शकता. असो, चला आता आपल्या कामाला जाऊया. पुढच्या माझं काम राहिलं. हे छान आहे ना, इथं बसले म्हणून चिवून आम्हाला गरम गरम ग्रीन टी आणून दिले. पण चिव कुठल्या पातेल्यात केली ग ग्रीन टी? तिखट वास यायला लागलाय. स्टीलचं पातेल होतं का पितळाचं? बसा वाजवत आमटीचं पातेल होतं ते.
ट्रॉलीतलंच की, पण ते पितळेचे आहेत ना, ते सगळे भाज्यांचे आहेत ते. तरी म्हणते मी तिखट का वासायला लागलाय, ग्रीन टीचं तिखट वासायला लागलाय बघ ना. तिखट येते ना लगेच, तू आणल्या आणल्याच मी ओळख. आता खाली आले, खूप गोंधळ झाला, खूप म्हणजे खूप. मी तुम्हाला काहीच शेअर केलं नाही. वरती ना व्हॅक्यूम चालू केला आपला जो आहे तो, त्या व्हॅक्यूमला काहीतरी प्रॉब्लेम आलाय मॉप पुसायचा. बकेट फुल बकेट फुल असं म्हणायला लागलेलं आहे. काहीतरी सेन्सर जे आहेत ना त्यालाच काहीतरी असावं म्हणून मग चिवला म्हटलं चिव थोडंसं हातांवरती पुसून घे, बाकी सगळं मी आवरलं वरचं मुलांचं जे काय होतं ते. आणि चिवला म्हटलं परशी पुसून घे. चिवनं बादली ठेवली, इथं परशी पुसायला लागली, बादली दिसलेली नाही. ती बादली त्या बादलीला धडकल्यानंतर ती बादली पूर्ण सांडली. ते पाणी जे आहे ना, तिथं वन पण असतील बघा, ते पाणी जे आहे ना ते पूर्ण असं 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 आलं. काय का तू काय बाई झटकन, तर ते पाणी इथं पडलं. हे बघा सोफा वल्ला दिसतोय, हे सगळं ओलं झालं, इकडं ओलं झालं, इथं थोडंसं पडले, हे सगळं पाणी पुन्हा त्या पायरीवरनं पाणी इथं असं. तुमचे दादा खाली पळत आले, मला वाटलं आता त्या पळण्यानं आहे ना कोण घसरून म्हणजे झालं त्या पायरीवरनं, कारण त्यात होतं लिक्विड आणि काय तुम्हाला माहितच आहे या परशा किती रिस्की असतात काय असतात. त्यामुळे ते वरनं आले का आता खाली. आणि नशीब आमचे मोबाईल इथंच असतात, मोबाईल इथेच असतात चार्जिंगला तिन्ही पण, आणि ते बरोबर पाणी तिथंच होतं. पण माझे दोन्ही पण मोबाईल मी वर असल्यामुळं माझे दोन्ही मोबाईल वर, एक हिनं अभ्यासाला घेतलेला होता, एक माझा वर. हे दादा तुमचे वरती होते त्यामुळे ते मोबाईल पण वर, त्यामुळं ते कशात पाणी आलेलं नाहीये. तर असं असं झालं, असं पहिल्यांदा झालं इथं आल्यापासून की वरनं कोणी येणार आहे ना, बादली दिली ढकलून खाली. <laughs> तर त्यामुळे ना माझं काहीच म्हणजे हे झालेलं नाही आहे पूर्ण, म्हणजे व्हिडिओ माझा कंटिन्यू झाला नाही, कारण ते काम लागलं. तुमचे दादा इथं पुसायला लागले, पुन्हा मी आरू, कारण ते बादलीवर पाणी जे होतं ते पाक सगळीकडे पसरलेलं होतं, ते पुसायला गेलो. तर असो आता झाले, आता जेवणाचं बघायचं आहे काहीतरी. ज्या भाज्या आणलेल्या होत्या ना त्या स्वच्छ एक तासापूर्वी मी धुतलेल्या होत्या. आता पाणी जे आहे ते थोडंसं निचरा झाले. आता हे फॅनखाली एखादं कापड वगैरे अंतरायचं, तोपर्यंत सगळं मी तिथं काढून घेत आहे. बरं, मला वैभवलक्ष्मी व्रताबद्दल काही जणींच्या कमेंट आलेल्या आहेत, काही जणींचे तिथं क्वेश्चन मार्क आहेत, तर त्यांना त्याची उत्तरं हवी आहेत. तर नक्कीच मी येत्या दोन दिवसामध्ये त्या व्हिडिओबद्दल नक्कीच बोलेन, कारण अशा कमेंटना मला याच्या आधी पण आलेल्या आहेत, पण मी म्हणलेलं की सविस्तर बोलू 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 राहून गेलेला आहे. तो मुद्दा बऱ्याच जणींचा आहे, त्यामुळे त्याच्यावरती बोलणं मला गरजेचं वाटते. बोलेन मी तुम्हाला, त्या कमेंट पण दाखवेन ज्या ज्या असतील त्या. तर असो, चला ताईनो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. बऱ्याच जणींचं म्हणणं आहे ताई फुल डे रुटीन तुझं शेअर कर, तर हो ताई नक्कीच मी करेन शेअर. आता मुलं पण आलेले आहेत, कारण माझं कसं प्रॉपर जे रुटीन असतं ते मुलं असल्यावरच रुटीन जे असतं, कारण पाच दिवस मध्यंतरी नव्हते. असं तुमचं जे काय तुम्ही प्रेम देताय, आणि हो मी रिप्लाय पण द्यायला सुरू झालेले आहे. बऱ्याच जणींना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते, जरूर रिप्लाय पण चेक करा मी दिलेले. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.